Akola जिल्ह्यामध्ये तेल्हारा तालुक्यात रायखेड इथं उन्हाळी मूग पीक बियाणं बोगस निघाले. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. दरम्यान पंचवीस ते तीस एकर परिसरामध्ये उन्हाळी मुगाच्या पिकाची लागवड केली. पिकाची अपुरी वाढ झाल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
Akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील रायखेड या गावामध्ये आपण आहोत आणि या गावातील शेतामध्ये आपण पाहू शकता हे हिरवगार मुंग आहे. या ठिकाणी मुंग पेरलेला आहे, तर दुसरीकडे याच शेताच्या बाजूला दुसरा मुंग पेरलेला आहे जो पिवळसर पडलेला आहे, ज्यामुळे या बोगस बियाण्यामुळेच हा पिवळसर पडल्याचा आरोप या गावातील शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी आहेत या गावातील आणि त्यांना विचारणा करणार आहोत नेमका नेमका काय प्रकार घडला. तर काय सांगाल काका, नाव काय तुमचं, नेमका काय प्रकार घडला काय सांगाल?
मी विजय नेमाळे. आम्ही हा ग्रीन गोल्ड कंपनीचा सीड प्लॉट घेतलेला आहे. हे बाजूचं शेत आहे, हे सर्टिफाईड बियाणं आहे. सर्टिफाईडवर कोणत्याही प्रकारची रोगराई नाही, हिरवागार आहे. पण आम्ही जे सीड प्लॉट घेतला त्याच्यावर सुरुवातपासून रोगराई आहे. हा असा टोटल पिवळा पडलेला आहे. याच्यात कोणत्याही प्रकारची आता आम्हाला पुढची अपेक्षा तर काही राहिलीच नाही. याची आम्ही कंप्लेंट कृषी अधिकारी सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आहे, कंपनीच्या साहेबांना पण दिलेली आहे. त्यांनी पण बोलणं आहे, ते आले नाहीत अजून. त्यांचे उडवाउडवीचे उत्तर आहेत अजून, ते आम्हाला असं स्पष्ट त्यांचं कोणतंच हे म्हणणं नाही.
आणि नेमकं किती एकर शेतीत तुम्ही हे पेरलं होतं?
आम्ही ग्रीन गोल्ड कंपनीचा मूग पेरला आणि कंपनीनं आमची अशी फसवणूक केली की आम्हाला हे बोगस बियाणं दिलं आणि त्याच्यावर आम्ही त्याले कॉन्टॅक्ट साधला त्याच्यासोबत, तर ते आमच्यासोबत कॉन्टॅक्टही करायला तयार नाहीत. आणि आमची तर बरं मग भरपाईची नुकसान भरपाईची तर गोष्टच वेगळी राहिली. आम्ही सगळे इकडे अं, अर्ज बिर्ज देऊन बसलेला आहे.
आता तुमची काय मागणी?
आमची मागणी हीच आहे की जे आमचं खर्च जो लागलेला आहे त्या खर्चाची तर त्यांनी परतफेड कराच, पण जे होणार उत्पन्न होतं त्या उत्पन्नाची त्यांनी दखल घ्यायला पाहिजे.
दरम्यान हे होते रायखेड या गावातील शेतकरी. त्यांनी सांगितलं आणि आपल्या समोर सर्व परिस्थिती आहे की एका शेतात हिरवगार शेतीत मूंग पेरलेला आहे, तर दुसरीकडे हा पिवळसर पडलेला दुसऱ्याच बाजूला शेतीत हा मूंग आहे. दरम्यान यावर कृषी विभागाने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करून पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा या गावातील शेतकऱ्यांकडून केली जाते. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Raikhed, Telhara, Akola.